बेला परिसरात 4 दिवसांपासून सतत सुरू असलेल्या पावसानं वडगाव जलाशय 38% हून 71% पर्यंत पोहोचले, तर शडेश्वर जलाशयाचे 31% हून 52% पर्यंत पोहोचले. दोन्ही धरणांमध्ये आवक जास्त असल्यानं निर्धारित पाणी साठा राखण्यासाठी क्रमाक्रमानं वडगाव जलाशयाचे 15 तर शडेश्वर जलाशयाचे 7 दरवाजे उघडण्यात आले आहे. परिसरातील सर्वच नाल्यांना पूर आल्यानं व धरणाचे अतिरिक्त पाणी सोडल्यानं शेकडो हेक्टर शेतीला तलावाचे रूप आले आहे. काहींच्या शेती जमीन खरडून निघाल्यामुळं शेकडो हेक्टर सोयाबीन, कापूस, तूर, ऊस पिकाचे नुकसान झाले आहे. सिंगोरी, कळमना, बेला, सालई गावाचा संपर्क तुटला. या सर्व गावात आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. विशेष बाब म्हणजे शिंगोरी येथील यामिनी शिवराज लोंढे वयवर्ष 3 या मुलीला ताप आल्यानं व गावातल्या नाद नदीवरील पुलावरून पाणी असल्याने विशेष उपचाराविना मृत्यू झाला. उंच पुला अभावी अजून किती लोकांचा जीव प्रशासन सरकार घेणार आहे, असा सवाल सिंगोरी सरपंच पूनम अवघडे यांनी केला आहे.